लोकसभेनं नुकतंच गदारोळात विकसित भारत रोजगार आणि उपजीविकेची हमी अभियान ग्रामीण अर्थात व्ही बी जी राम जी विधेयक दोन हजार पंचवीस आवाजी मतदानानं मंजूर केलं. ग्रामीण भागात रोजगार आणि उत्पादन सुरक्षितता सुनिश्चित करणं हे या विधेयकाचं उद्दिष्ट आहे. ग्रामीण विकास हा सरकारच्या धोरणाचा गाभा आहे. आधीच्या युपीए सरकारनं केवळ दोन लाख तेरा हजार कोटी रुपये खर्च केले होते. मात्र राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारनं आठ लाख त्रेपन्न हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्च केल्याचं या विधेयकावरच्या चर्चेला उत्तर देताना केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी सांगितलं. दरम्यान चौहान यांच्या भाषणाच्या वेळी विरोधकांनी सरकारविरोधात घोषणाबाजी केली. विधेयक स्थायी समितीकडे पाठवावं या मागणीसाठी विरोधी पक्षांनी सभागृहाच्या वेलमध्ये उतरून जोरदार आंदोलन देखील केलं. तर काही खासदारांनी विधेयकाच्या प्रती फाडल्यानं वातावरण तापलं. युपीए सरकारच्या काळात दोन हजार सहा पासून ते दोन हजार चौदा पर्यंत एक हजार सहाशे साठ कोटी दिवसांची रोजगार निर्मिती झाली होती. तर तर एनडीए सरकारच्या काळात तीन हजार दोनशे दहा कोटी दिवसांचा रोजगार निर्माण झाल्याची माहिती चौहान यांनी लोकसभेत दिली. विकसित भारताचं प्रावधान या विधेयकात असल्याचं ते म्हणाले.
सौ दिन की गारंटी के बजाय हम एक सौ पच्चीस दिन की गारंटी दे रहे हैं काम की। न केवल गरीब का कल्याण, गांव का संपूर्ण विकास, जो महात्मा गांधी कहते थे, एक संपूर्ण गांव, एक स्वावलंबी गांव, एक विकसित गांव का निर्माण, इसका प्रावधान इसमें किया गया है।
तर या विधेयकाबद्दल जाणून घेण्यापूर्वी आपण सर्वप्रथम पार्श्वभूमी समजून घेऊया. गेल्या दोन दशकात ग्रामीण भारतात लक्षणीय परिवर्तन झालंय. यामध्ये प्रमुख सरकारी योजनांची परिपूर्णता आधारित अंमलबजावणी, ग्रामीण संपर्क, गृहनिर्माण, पिण्याचं पाणी, स्वच्छता, विद्युतीकरणाचा विस्तार, डिजिटल सुविधांमुळे वाढलेलं आर्थिक समावेशन, ग्रामीण कामगार वर्गाचं विविधीकरण तसंच वाढती उत्पन्न पातळी, उत्पादक पायाभूत सुविधा आणि हवामान अनुकूलतेबाबतच्या अपेक्षा या सर्वांचा समावेश आहे. या बदलांमुळे बदलत्या अपेक्षांशी सुसंगत, तंत्रज्ञान आधारित आणि केंद्र, राज्य आणि स्थानिक योजनांमधील प्रभावी संयोग सुनिश्चित करणाऱ्या नव्या संतुलित दृष्टिकोनाची आवश्यकता निर्माण झाली. बदलत्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी परस्पर पूरक सरकारी योजनांचा समावेश असलेली संपूर्ण शासन, होल ऑफ गव्हर्नमेंट ग्रामीण विकास संरचना उभारण्यासाठी मजबूत कन्व्हर्जन्स आवश्यक आहे. ग्रामीण पायाभूत सुविधा निर्मिती ही तुकड्या तुकड्यात न होता संघटित, नियोजित आणि भविष्योन्मुख पद्धतीनं व्हावी. तसंच संसाधनांचं वितरण वस्तुनिष्ठ निकषांवर आधारित न्याय्य पद्धतीनं व्हावं, जेणेकरून देशातील ग्रामीण भागांमधील असमानता कमी होऊन समावेशक विकासाला चालना मिळेल. राष्ट्रीय विकास जसा जसा पुढे जातो आहे तसतसं ग्रामीण विकास कार्यक्रमांचं कालानुसार पुनरावलोकन होणं आवश्यक आहे. आजच्या बदललेल्या परिस्थितीत विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी ग्रामीण विकासासाठी परिवर्तनकारी दृष्टिकोन अनिवार्य झाला.
विकास कामांचा वाढता आवाका ग्रामीण कुटुंबांसाठी अधिक रोजगार संधी निर्माण करणार आहे. त्यामुळे ग्रामीण कामगार शक्तीला अधिक प्रभावीपणे विकास प्रवाहात सामावून घेणं आवश्यक आहे. याच उद्देशानं सरकारनं कायदेशीर अधिनियमाद्वारे ग्रामीण कुटुंबांसाठी मजुरी रोजगार हमी शंभर दिवसांवरून एकशे पंचवीस दिवसांपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला असून त्यातून ग्रामीण पायाभूत सुविधा निर्मितीला अधिक बळ मिळणार आहे. विकसित भारत जी राम जी विधेयक दोन हजार पंचवीस म्हणजेच विकसित भारतासाठी मनरेगामधील सुधारणा. विकसित भारत रोजगार आणि उपजीविका हमी अभियान ग्रामीण म्हणजेच विकसित भारत जी राम जी विधेयक दोन हजार पंचवीस हे विधेयक ग्रामीण रोजगार धोरणातील एक मूलभूत परिवर्तन दर्शवत आहे. हे विधेयक महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी अधिनियम मनरेगा याची जागा घेत असून विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस या दीर्घकालीन राष्ट्रीय दृष्टिकोनाशी सुसंगत असा नवीन वैधानिक चौकट हे विधेयक प्रदान करत आहे. ग्रामीण रोजगार, उत्पन्न सुरक्षा आणि पायाभूत सुविधा निर्मिती यांना एकत्रितपणे मजबूत करण्याचा यामागील मुख्य उद्देश आहे. या धोरणाची पार्श्वभूमी समजून घेताना आपल्याला लक्षात येईल की स्वातंत्र्यापासून भारतातील ग्रामीण विकास धोरणांचा केंद्रबिंदू दारिद्र्य निर्मूलन, कृषी उत्पादकता वाढ आणि अतिरिक्त ग्रामीण मजुरांसाठी रोजगार निर्मिती हा राहिला आहे. एकोणीसशे साठ नंतर ग्रामीण रोजगार कार्यक्रम विविध टप्प्यातून विकसित झाले. एकोणीसशे सत्याहत्तरचा महाराष्ट्र रोजगार हमी कायदा हा कामाचा हक्क या संकल्पनेचा पाया ठरला. याच अनुभवांवर आधारित दोन हजार पाच मध्ये मनरेगा लागू झाला आणि ग्रामीण कुटुंबांना दरवर्षी शंभर दिवसांचा रोजगार कायदेशीररित्या हमी देण्यात आली. यानंतर मनरेगाची उपलब्धी आणि त्याच्या मर्यादा बघता मनरेगामुळे ग्रामीण उत्पन्न स्थिर झालं हे समजून घेतलं पाहिजे. महिलांचा सहभाग वाढला आणि मूलभूत पायाभूत सुविधा निर्माण झाल्या. डिजिटल उपस्थिती नोंद, आधार आधारित देयकं, ई पेमेंट्स, जिओ टॅगिंग यामुळे पारदर्शकता वाढली. दोन हजार तेरा चौदा ते दोन हजार पंचवीस सव्वीस या काळात महिलांचा सहभाग सुमारे अठ्ठेचाळीस टक्क्यांवरून अठ्ठावन्न टक्क्यांपर्यंत पोहोचला आहे. मात्र कालांतरानं काही संरचनात्मक मर्यादा स्पष्ट झाल्या. अनेक ठिकाणी प्रत्यक्षात नसलेली कामं दाखवणं, खर्च आणि प्रत्यक्ष प्रगतीत तफावत असणं, यंत्रसामग्रीचा गैरवापर होणं, डिजिटल प्रणाली टाळणं आणि अपहार यासारख्या त्रुटी दिसून आल्या. महामारीनंतर फारच कमी कुटुंबांना पूर्ण शंभर दिवसांचा रोजगार मिळाला. त्यामुळे मनरेगाची रचना आपल्या मर्यादेपर्यंत पोचल्याचं स्पष्ट होत होतं. त्यामुळे नव्या वैधानिक चौकटीची गरज निर्माण झाली. दोन हजार पाच नंतर ग्रामीण भारतात मोठे सामाजिक आर्थिक परिवर्तन झाले. दारिद्र्याचं प्रमाण दोन हजार अकरा बारा मधील सत्तावीस पूर्णांक एक टक्क्यांवरून दोन हजार बावीस तेवीस मध्ये पाच पूर्णांक तीन टक्क्यांपर्यंत घटलं. डिजिटल प्रवेश, वित्तीय समावेशन, विविध उपजीविका पर्याय आणि हवामान बदलाच्या आव्हानांमुळे ग्रामीण रोजगाराच्या स्वरूपात बदल झाला. अशा परिस्थितीत मागणी आधारित खुल्या स्वरूपाचे मनरेगा मॉडेल पुरेसे ठरत नव्हते. विकसित भारत जी राम जी विधेयक दोन हजार पंचवीस या पार्श्वभूमीवर ग्रामीण रोजगार व्यवस्थेचं आधुनिकीकरण करते आणि रोजगार निर्मितीला दीर्घकालीन पायाभूत सुविधा आणि हवामान संवेदनशीलता विकासाशी जोडते. या विधेयकाची प्रमुख वैशिष्ट्य आपण समजून घेऊया. या विधेयकानुसार अकुशल शारीरिक श्रम करण्यास इच्छुक असलेल्या प्रत्येक ग्रामीण कुटुंबाला प्रत्येक आर्थिक वर्षात एकशे पंचवीस दिवसांच्या मजुरी रोजगाराची कायदेशीर हमी दिली जाईल. शेतीच्या पेरणी आणि कापणी हंगामात मजुरांची उपलब्धता राहावी यासाठी राज्यांना एकूण साठ दिवसांचा नो वर्क कालावधी अधिसूचित करण्याचा अधिकार देण्यात येईल. उर्वरित काळात एकशे पंचवीस दिवसांचा रोजगार सुनिश्चित केला जाईल. मजुरीचं भुगतान साप्ताहिक किंवा कमाल पंधरा दिवसात बंधनकारक असेल. रोजगार निर्मितीला चार प्राधान्य क्षेत्रातील पायाभूत सुविधा विकासाशी जोडण्यात आलंय. जलसुरक्षा आणि जलसंबंधित कामं, मुख्य ग्रामीण पायाभूत सुविधा, उपजीविकेशी संबंधित पायाभूत सुविधा, अतिवृष्टी, पूर, दुष्काळ यासारख्या टोकाच्या हवामान घटनांवर उपाययोजना. निर्माण होणाऱ्या सर्व मालमत्ता विकसित भारत राष्ट्रीय ग्रामीण पायाभूत सुविधा स्टॅकमध्ये समाविष्ट केल्या जातील. नियोजनाची प्रक्रिया विकसित ग्रामपंचायत योजनांद्वारे तळागाळातून होईल आणि पीएम गतिशक्तीसह राष्ट्रीय पातळीवर एकत्र केली जाईल. या विधेयकासाठी आर्थिक आणि प्रशासकीय रचना देखील तत्सम पद्धतीनं करण्यात आली आहे. हे विधेयक केंद्र प्रायोजित योजना सी एस एस म्हणून राबवलं जाईल. निधी वाटप नॉर्मेटिव्ह वस्तुनिष्ठ निकषांवर आधारित पद्धतीनं केलं जाईल, ज्यामुळे अंदाजपत्रकात नियोजन अधिक सुसंगत आणि पारदर्शक होईल. केंद्र राज्य निधी प्रमाण सर्वसाधारणपणे साठ चाळीस असं असेल. ईशान्य आणि हिमालयीन राज्यासाठी ते नव्वद आणि दहा असं असेल, तर विधानसभा नसलेल्या केंद्रशासित प्रदेशांसाठी ते शंभर टक्के केंद्र निधी आधारित असणार आहे. त्यामुळे विकसित भारत रोजगार आणि उपजीविका हमी अभियान ग्रामीण विधेयक दोन हजार पंचवीस हे ग्रामीण रोजगार धोरणातील निर्णायक आणि दूरगामी परिवर्तन आहे. मनरेगाच्या उपलब्धींवर आधार मनरेगाच्या उपलब्धींचा आधार घेत त्यातील मर्यादा दूर करून हे विधेयक रोजगार, पायाभूत सुविधा, पारदर्शकता आणि हवामान संवेदनशील विकास यांना एकत्र आणते.